Smart Ahmednagar News.
नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी मातृत्व दिनाचे औचित्य साधून रोटरी क्लब ऑफ मलकापूर तर्फे शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र काले येथे नुकत्याच जन्मलेल्या बालकांसाठी बेबी किटचे वाटप करण्यात आले. सदर प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी positive health director doctor Santosh Jadhav व काले येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर कागदी मॅडम यांचे देखील खूप सहकार्य मिळाले. बेबी किट मिळाल्याने महिलांना खूप आनंद झाला. मित्रांनो, आपण खेड्यात जन्मलेल्या बालकांना जुनी वस्त्र वापरून गोधडी तयार करताना पाहिले आहे. आज नवीन बेबी किट मिळाल्याचा आनंद बालकांच्या मातेच्या चेहऱ्यावर पाहताना आनंद वाटला. This is the magic of रोटरीच्या माध्यमातून जेवढी गोरगरिबांना मदत करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सदर कार्यक्रमासाठी सेक्रेटरी रो विकास थोरात, खजिनदार रो राहुलजी जामदार, रो बसगुडे साहेब, रो संजय बडदरे, पर्यावरण प्रोजेक्ट डायरेक्टर आनंदराव बागल, रो प्रकाश पोद्दार, प्रतिभा ज्वेलर्सचे मालक, रोटरी क्लब ऑफ मलकापूरचे अध्यक्ष रो चंद्रशेखर दोडमणी यांना आ- धन्यवाद दिले. शेवटी रो विकास थोरात यांनी आभार मानले. प्रतिनिधी विजया माने.
Smart Ahmednagar News.